तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूअर. आणि आज आपण बघतोय एका मराठी चित्रपटाच्या टीजरचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. मंडळी, एक नवीन मराठी चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे 8 दोन 75. आणि ह्या चित्रपटाचं असं नाव का असणार आहे तेच आता आपण पाहूयात. चला तर आपण हा टीजर पाहूयात.
पण अण्णा, हा आत्मा, मोक्ष वगैरे जो काही असतो तो गेलेला माणूस सोडून इतर कोणाला जाणवतो का?
आनंद इंगळे,
एखाद्या निर्जीव देहाचा उपयोग जर ज्ञानासाठी होणार असेल तर त्या देहाचं दान करणं हे महत्वाचं नाहीये का?
रसिका सुनील, उदाहरणार्थ निमित्त,
तू एवढा हुशार आहेस ना, उद्या जा गावात, कोणी गेलं असेल तर त्यांना विचार, द्या देह देत आहेत का बघ, उगाच काहीतरी.
Is an experience,
आज 2024 साली आपला भारत देश प्रगतीपथावर असेल.
Pushkar Shrotri, story about false perception,
पण तो बाकी सगळ्यात देहदान आणि अवयवदान याच्या बाबतीत ग्लोबली आपण सगळ्यात शेवटचे आहोत. We are the lowest.
Vikas Ande, Lokesh Mendale, Aditya, Sushrut Bhagwat, 19 जानेवारी 2024. 8 दोन 75, फक्त इच्छाशक्ती हवी
8 दोन 75 का?
का? 8 दोन 75 का? तर मंडळी, उदाहरणार्थ निर्मित हा चित्रपट आलेला आहे 8 दोन 75. तर हेच नाव का, त्यासाठीच हा चित्रपट नक्की पाहायला हवा. येत्या 19 जानेवारीला हा चित्रपट येतोय. टीजरवरून आपल्याला एवढंच कळतंय, या चित्रपटामध्ये एक गंभीर विषय आहे जो की अवयवदान आणि देहदान या बाबतीत या विषयावरती प्रकाश टाकतोय. आपण एक तास रिसेंटली एक चित्रपट पाहिला, पंचक. या सिनेमामध्ये देखील देहदानाबद्दल थोडक्यात दाखवण्यात आलं होतं. तर अवयवदान आणि देहदान किती इम्पॉर्टंट आहे याच्याबद्दलच हा एक महत्त्वाचा चित्रपट असेल मराठी क्षेत्रात, कारण मराठीमध्ये असे विषय फार कमी येतात आणि त्यातल्या त्यात हा एक विषय वेगळा आहे, पाहण्यासारखा असणार आहे. तुम्हाला हा छोटासा टीजर कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि बाकी या चित्रपटाविषयी सविस्तर आपण चित्रपटाचा रिव्ह्यू देखील घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे भेटूयात अशाच नवीन चित्रपटांच्या टीजरचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.